सातपुड्याच्या पायथ्याशी संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे दरवर्षीच महाशिवरात्रीला भव्य महारोठाचे आयोजन करण्यात येते. अतिप्राचीन 300 वर्षांची परंपरा लाभलेल्या या महारोठाची प्रथा आजही कायम आहे. 250 ते 300 वर्षांपूर्वी श्री शंकरगिरी महाराज हे हिमालयात तप करून पळशी झाशी येथे सिद्ध झाले. पळशी येथील घनदाट झाडांच्या मधोमध कुणी लिंगेश्वराची स्थापना केली, मात्र त्या ठिकाणची पूजा थांबल्याची अनुभूती शंकरगिरी महाराजांना झाली. त्यावेळी महाराजांनी गावकऱ्यांच्या सहकार्याने प्राणप्रतिष्ठा झालेल्या या ठिकाणी मंदिराची स्थापना केली. मंदिरात वेगवेगळे कार्यक्रम होण्यास सुरुवात झाली. यावेळी महाराजांनी आपल्या भक्तांना आयुष्य, मानसिक, शारीरिक समृद्धी मिळावी याकरिता महाशिवरात्रीच्या पर्वावर 125 किलो मनाच्या रोठाचा महाप्रसाद बनवायला सुरुवात केली होती. तेव्हापासून सुरू झालेली ही परंपरा आजही कायम आहे. हा महारोठ प्रसाद गव्हाचा आटा, साखर, सुखामेवा, खारीक, केशर, विलायची, मिरे, सोप, जायफळ, तूप व गाय व म्हशीचे दुधापासून बनविला जातो. हे सर्व साहित्य एकत्र करून रोट सुती कापडात गुंडाळून केळीच्या पानात ठेवतात. त्यानंतर महारोठ रानगवऱ्यांवर ठेवून तयार केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी महाअभिषेक होऊन अग्नी प्रज्वलित केल्यानंतर महारोठ तयार करायला सुरुवात होते. जवळपास 5 ते 6 तास अग्नीमध्ये ठेवून सकाळी 6 वाजता रोठ बाहेर काढला जातो. 7 वाजता नैवेद्य चढवून महाप्रसाद वितरणाला सुरुवात होते. या महाप्रसादाची अनुभूती आल्याने भक्तगण एका वर्षांपासनं हा महाप्रसाद जवळ सांभाळून ठेवतात. एक वर्षापर्यंत हा महाप्रसाद जवळ सांभाळून ठेवतात. या महाप्रसादामुळे रोगराई दूर होते, मन प्रसन्न होते अशी भक्तांची अगाध श्रद्धा असल्याने या महाप्रसादासाठी पंचक्रोशीतील भाविकांसह दूरदूरचे भक्तगण मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पळशी झाशी.